परभणी मध्ये जे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, तर ते हत्या कशी झाली, ते पोलिसांचं काय सौम्य लाठीचार्ज झाला, त्या लाठीचार्ज त्यांना काहीतरी मार लागला असेल आणि त्यानंतर तो पुढं असल्यामुळं त्यांना पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर त्याचा पोलीस कस्टडीत न होता न्यायालयीन कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर ते काल राहुल गांधी आले त्यांच्या भेटीला, तर राहुल गांधींनी काय केलं की हा पोलिसांनीच हत्या ह्या सोमनाथ सूर्यवंशीची केलेली आहे आणि पोलिसांहून कारवाई झाली पाहिजे. ह्याबद्दल सर्वांनी पुढे येऊन ह्या राहुल गांधीला मग बंदोबस्त कशाला पोलिसांचा घेतली, बंदोबस्त कशासाठी ठेवायचा, त्यांचं संरक्षण काढलं पाहिजे. मी निवृत्त पोलीस आहे, मला रिटायर.